हा सुंदर वृक्ष आहे गोरख चिंच, Adansonia digitata. हा साधारण किमान 400 ते 500 वर्ष जुना असावा हा. हा तळेगाव दाभाडे म्हणजे पुण्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये साधारण तळेगाव दाभाडेपासून एक 10-12 किलोमीटरवर बेबेड ओहोळ नावाचं एक गाव आहे आणि त्या गावाच्या मध्यभागी हा वृक्ष आहे. बाजूला एक प्राथमिक शाळा आहे आणि माझ्या पाहण्यातला हा दुसरा मोठा वृक्ष आहे म्हणजे गोरखचिंचेचा. यालाच आपण बाओबाब ट्री, गोरख चिंच, मांडव इमली किंवा याचं नाव जे आहे Adansonia digitata. याचा पुराणात उल्लेख आहे. पुराणात उल्लेख म्हणजे भीमाचा मुलगा घटोत्कच हा या झाडावर राहत असे. तर हा असा इतका सुंदर वृक्ष म्हणजे 60-70 फुटाचा बोन्सायसारखा वाढलेला डेरेदार वृक्ष आहे हा. ज्याला कुणाला हा पाहायचाच असेल तर त्यांनी साधारण सोमटण्यापासून, सोमटणे फाटा म्हणून आहे तळेगाव दाभाडेजवळ, त्या ठिकाणून एक साधारण 6 किलोमीटरवर बेबेड ओहोळ हे गाव आहे आणि गावाच्या मध्यभागी हा वृक्ष आहे. बघू शकता आपण याचं खोड, ही बाजूचं ग्रामपंचायतची शाळा, मंदिर आणि ह्या मंदिराच्या बाजूला हा तो वृक्ष.